की या कंपनीला स्थापन होऊन अजून 2 वर्षही नाही झाले. एआयच्या रेसमध्ये चीन असा पळतोय जसं की हुसेन बोल्ट कोणाच्या हातीच लागणार आहे. म्हणजे एका दिवसात रिलायन्स सारख्या तीन कंपन्या गिळल्यात या डीपसीक नावाच्या कंपनीनं. पण हे डीपसीक नावाचं भूत नेमकं आहे तरी काय? भारत फक्त खुर्चीवरती बसून पॉपकॉर्न खात पिक्चर पाहायचं काम करतोय. आपण ज्या चीनवरती हसत होतो, मेड इन चायना आयटम आहे, हा काय टिकणारच नाही, तो चीन आता अमेरिकेसोबत टक्कर घ्यायला लागलाय. आणि आता तरी आपलं सरकार हिंदू मुस्लिम, हिंदू धोक्यात आहे, एक है तो सेफ आहे, असल्या सगळ्या राजकारणाच्या वरती उठून तंत्रज्ञानावरती काम करायला चालू करेल का? त्यावेळेस अमेरिका भारताला म्हणाला, निघ इथून, आम्ही तुम्हाला काही सुपर कम्प्युटर देत नसतो. सप्टेंबर 2014 मध्ये मोदी सरकारनं भारताला मेक इन इंडियाचं स्वप्न दाखवलं. राम राम मंडळी. चले तो चांद तक, ना चले तो शाम तक असं वाक्य तुम्ही खूप वेळा चायनीज कंपन्यांसाठी वापरलं असेल. आणि आता ही डीपसीक नावाची कंपनी चांदपर्यंत जाऊन पोहोचली आहे असंच वाटतंय. आणि अमेरिकेसाठी जणू असं झालंय, कुणीतरी आपल्याच घरात घुसून आपलाच फोन घेऊन आपल्याच फोनचे पासवर्ड बदलून टाकलेत. आणि हे सगळं कशामुळे झालंय? तर एआय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता. आणि या एआयच्या रेसमध्ये चीन असा पळतोय जसं की हुसेन बोल्ट कोणाच्या हातीच लागणार आहे. बाकीचे सगळे देश फक्त पाहतच राहिले आणि चीन ट्रॉफी घेऊन निघून गेला. चला तर मग आता या डीपसीक नावाच्या कंपनीची जरा चिरफाड करूया. असं नेमकं काय कारण आहे की या डीपसीकमुळे अमेरिकेचे एका दिवसात 1 ट्रिलियन डॉलर एवढे रुपये बुडलेत? 1 ट्रिलियन डॉलर ही रक्कम एवढी आहे जेवढा काही देशांचा जीडीपी देखील नसतो. अहो, आपल्या भारताच्या जीडीपीचे जवळजवळ हे 10% आहेत. आणि एवढे पैसे अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेतून दिवसाढवळ्या गायब होऊन जातात. आणि यामध्ये सगळ्यात जास्त फटका ज्या कंपनीला बसलाय ती कंपनी म्हणजे एनव्हिडिया. अमेरिकेतल्या टेक कंपन्यांमधला राजा म्हणून ही कंपनी ओळखली जाते. आणि या कंपनीचे 600 बिलियन डॉलर काही तासांमध्ये गायब होतात. अमेरिकेच्या आतापर्यंतच्या इतिहासातला एवढा मोठा धक्का आतापर्यंत एका कंपनीला एका दिवसात कधीच नव्हता बसलेला. 600 बिलियन डॉलर केवढं असतं समजून घ्या. आपल्या अंबानी साहेबांची रिलायन्स याचं मार्केट कॅप आहे 234 बिलियन डॉलर. म्हणजे एका दिवसात रिलायन्स सारख्या तीन कंपन्या गिळल्यात या डीपसीक नावाच्या कंपनीनं. आणि ही डीपसीक नावाची कंपनी एआयच्या क्षेत्रात असा धुमाकूळ घालतीये जणू काही ही एआयची राखी सावंतच आहे. कधी काय करेल याचा कोणालाच काही नेम नाही. नमस्कार, मी गणेश, तुम्ही पाहताय Bol Marathi, बोला अभिमानानं. पण हे डीपसीक नावाचं भूत नेमकं आहे तरी काय? आणि या डीपसीकचा धोका फक्त अमेरिकेला नाहीये, तर पूर्ण जगाला या डीपसीकचा धोका आहे. कारण मागच्या काही वर्षांमध्ये चीननं जगाला दाखवून दिलंय की विज्ञान, तंत्रज्ञान, मॅन्युफॅक्चरिंग या सगळ्या क्षेत्रांमध्ये चीनच आता विश्वगुरु बनायला निघालाय. आणि या प्रत्येक क्षेत्रामध्ये चीनने अमेरिकेची बरोबरीच केली आहे. काही काही क्षेत्रामध्ये तर चीन अमेरिकेच्या दोन पावलं पुढे देखील गेलाय, जसं की हे डीपसीकचं झालंय. परंतु भारत भारत या सगळ्या AIच्या टेक्नॉलॉजीमध्ये कुठे आहे? भारत फक्त खुर्चीवरती बसून पॉपकॉर्न खात पिक्चर पाहायचं काम करतोय आणि आता पॉपकॉर्न वरती टॅक्स लागलाय. आणि हे आपण या अगोदर देखील खूप वेळा केलंय. गलवानमध्ये चीनचे सैनिक घुसतात आणि आपलं सरकार फक्त बसून बघत राहतं. तिकडे चीन भारताच्या सीमेवरती जगातलं सगळ्यात मोठं धरण बांधतोय, तेव्हा पण आपण खुर्चीवरती बसून फक्त बघतच बसलोय. 2024 मध्ये तब्बल रेकॉर्ड 102 बिलियन डॉलरची आयात भारताने चीनमधून केली आहे. त्यासाठीही मोदी सरकारनं काही पावले उचलले नाहीत आणि आता या नवीन टेक्नॉलॉजीवरती देखील भारत शांत बसून पाहतच राहिलाय. आणि करेल तरी कस काय? आपल्या सरकारला हिंदू मुस्लिम, जात धर्म, मंदिर मस्जिद, मराठा वंजारी या सगळ्या राजकारणातून टाइम मिळाला तर या गोष्टींवरती लक्ष देतील ना. आणि हे कडू सत्य आहे की या नवीन तंत्रज्ञानात देखील जग फक्त चीन आणि अमेरिका यांच्याकडेच आशेनं पाहत आहे आणि यात भारत कुठेच नाहीये. कालपर्यंत आपण ज्या चीनवरती हसत होतो, मेड इन चायना आयटम आहे, हा काय टिकणारच नाही, तो चीन आता अमेरिकेसोबत टक्कर घ्यायला लागलाय. असा देश ज्या देशामध्ये धड लोकशाही नाहीये, तो देश AIच्या टेक्नॉलॉजीमध्ये एवढा पुढे कसा गेला? आणि आता तरी आपलं सरकार हिंदू मुस्लिम, हिंदू धोक्यात आहे, एक आहे तो सेफ आहे, असल्या सगळ्या राजकारणाच्या वरती उठून तंत्रज्ञानावरती काम करायला चालू करेल का? की आपण अजूनही खुश होणार आहोत पाकिस्तानाचा विचार करून आणि म्हणणार आहोत की पाकिस्तानच्या स्टेडियमवरती अजून देखील चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी खुर्च्या देखील लागल्या नाहीत? आता हे तुम्हाला ठरवावं लागेल की आपल्याला तुलना पाकिस्तान सोबत करायची आहे की अमेरिका चीन सोबत करायची आहे. डीपसीक हे एका छोट्याशा चायनीज स्टार्टअप कंपनीचा प्रोडक्ट आहे. तुम्हाला आश्चर्य होईल मित्रांनो की या कंपनीला स्थापन होऊन अजून 2 वर्षही नाही झाले आणि त्यांनी आता मार्केटमध्ये DeepSeek r1 नावाचं एक AI model launch केलंय. आणि हे मॉडेल अमेरिकेच्या OpenAI, Google Gemini आणि मेटा सारख्या अवाढव्य कंपन्यांना देखील वरचढ ठरलंय. आणि याची एवढी चर्चा याकरिता होते कारण ChatGPTचं मॉडेल डेव्हलप करायला 830 करोड पेक्षाही जास्त खर्च आला होता आणि त्याच वेळेस डीपसीक फक्त 46 करोड रुपयांमध्ये बनलंय आणि हा खर्च ChatGPT पेक्षा 18 पट कमी आहे. आणि डीपसीक बनायला कमी खर्च लागल्यामुळे या डीपसीकचं मंथली प्लॅन देखील स्वस्त असणार आहेत. जिथे ChatGPTचे मंथली प्लॅन 1800-1900 रुपयांच्या घरात जातात, त्याच वेळेस डीपसीकचे प्लॅन त्याच्या 30 पट कमी असणार आहेत. एका छोट्याशा चायनीज कंपनीने गुगल, फेसबुक, OpenAI मोठ्या मोठ्या अमेरिकन कंपन्यांना पाणी पाजलंय. आणि असं बिलकुल नाहीये की डीपसीक कंपनीनं गुगल, फेसबुक या कंपन्यांचे कोड कॉपी करून हा डीपसीक बनवलाय, अजिबात नाही. जे काही तंत्रज्ञान डीपसीकनं त्यांच्या या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मॉडेलमध्ये वापरलेलं आहे ते त्यांनी इंटरनेटवरती सगळ्यांना उपलब्ध करून दिलंय. म्हणजे कुणीही जाऊन ते पाहू शकतं, त्याच्यामध्ये काही बदल करू शकतात, त्याला तोडून मोडून त्याचे कोड चेंज करून अक्षरशः त्याचा एकदम पोस्टमार्टम करून तुम्ही पाहू शकता की काय काय कोड वापरले. आणि या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केल्यावरती जगभरातले मोठे मोठे शास्त्रज्ञ असं सांगतायत की हे डीपसीकचं सॉफ्टवेअर मोठ्या मोठ्या महागड्या सॉफ्टवेअर पेक्षाही चांगलं काम करतंय आणि तेही कुठल्याही मोठ्या गुंतवणुकीशिवाय, कुठल्याही मोठ्या हार्डवेअर शिवाय, कुठल्याही मोठ्या पॉवर सोर्स शिवाय आणि कुठल्याही मोठ्या महागड्या संगणकाशिवाय. पण या सगळ्या गोष्टींमध्ये मला दुःख एका गोष्टीचं आहे की हा सगळा आविष्कार चीनमध्ये झालाय. मी दुःख याकरिता म्हणतोय मित्रांनो, कारण एक वेळ होती जेव्हा भारत अमेरिकेला आणि पूर्ण जगाला कोणत्याही तंत्रज्ञानामध्ये जशास तसं उत्तर देत होता. जेव्हा 1987 मध्ये भारताने अमेरिकेला XMPD नावाचं सुपर कम्प्युटर विकत घेण्याची इच्छा दाखवली, त्यावेळेस अमेरिका भारताला म्हणाला, निघ इथून, आम्ही तुम्हाला काही सुपर कम्प्युटर देत नसतो. जर तुम्हाला सुपर कम्प्युटर दिला तर तुम्ही त्याचा उपयोग अस्त्र शस्त्र किंवा अणुबॉम्ब बनवण्यासाठी देखील करू शकता. त्यावेळेस भारताने हार मानली नाही आणि 1991 मध्ये परम 8000 नावाचा सुपर कम्प्युटर जगाला बनवून दाखवला. आपल्या भारताच्या सीडॅकनं तो सुपर कम्प्युटर बनवला होता. सप्टेंबर 2014 मध्ये मोदी सरकारनं भारताला मेक इन इंडियाचं स्वप्न दाखवलं आणि आजच्या घडीला 10 वर्षानंतर मेक इन इंडियामधलं एकही टार्गेट मोदी सरकारला पूर्ण करता आलेलं नाहीये. 2022 पर्यंत जीडीपी मधला उत्पादन क्षेत्राचा वाटा 25% पर्यंत नेण्याचं टार्गेट मोदी सरकारनं ठेवलं होतं, जे की त्या काळी म्हणजे 2013-14 ला 16.7% होतं. काय वाटतं, उत्पादन क्षेत्राचा वाटा किती वाढला असेल मागच्या 10 वर्षात? आश्चर्य होईल तुम्हाला, वाढायचं सोडा, मेक इन इंडिया सुरू झाल्यापासून जीडीपी मधला उत्पादन क्षेत्राचा वाटा कमी झालाय. 2013-14 मध्ये उत्पादन क्षेत्राचा वाटा जो 16.7% होता तो आता 2023-24 मध्ये 15.59% वरती आलाय. आणि अशातच रुपयाची काय अवस्था आहे तुम्हाला माहितीच आहे. रुपयाचं मूल्य डॉलर समोर दिवसेंदिवस घटत चाललंय. रुपयाच्या घसरण्यावरती मी मागच्या आठवड्यामध्येच एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही जर पाहिला नसेल तर नक्की पहा, तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी या व्हिडिओमधून स्पष्ट होतील. प्रत्येक वर्षी 2 करोड रोजगार देण्याची घोषणा मोदी सरकारनं केली होती, पण त्याचं काय झालंय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. काल परवा पुण्याच्या एका IT कंपनीच्या बाहेर 100 जागांसाठी 3000 पोरांची लाईन लागली होती आणि त्याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती खूप व्हायरल झाला, तुम्ही पाहिला असेलच. मित्रांनो लक्षात घ्या, येणारा टाइम त्या देशाचा असेल ज्या देशाकडे स्वतःची एक स्वतंत्र AI technology असेल आणि विकत घेतलेल्या किंवा उधार घेतलेल्या तंत्रज्ञानामुळे देश कधीच प्रगती करू शकणार नाही. त्यामुळे आता भारताला हे खूप गरजेचं आहे की आपण स्वतःची स्वदेशी अशी एक AI technology विकसित करायला हवी आणि जर ते नाही झालं तर भारत या AIच्या शर्यतीमध्ये खूप मागे राहून जाईल. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला सांगितली आहे ती माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल. या AIच्या टेक्नॉलॉजीवरती तुमचं काय मत आहे मला कमेंट करून कळवा. तुम्ही कुठलं AI software वापरताय हे देखील मला सांगा. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभिमानानं बोला, Bol Marathi.